नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय दोन दुधाळ गाई म्हशींचं वाटप असेल, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटप असेल, कुक्कुटपालन असेल, यासाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल तर तुम्हाला आता एक काम आजच करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत तुम्ही जर दोन दुधाळ गाई म्हशींसाठी अर्ज केलेला असाल किंवा शेळी मेंढी गट वाटपासाठी अर्ज केलेला असाल किंवा कुक्कुटपालनासाठी अर्ज केलेला असाल तर ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांना आता शासनाकडून मेसेज आलेले आहेत, म्हणजेच एस एम एस आलेले आहेत की तुम्ही कागदपत्र जे आहेत ते लवकरात लवकर अपलोड करा. आता मित्र हो, तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे हे सर्वप्रथम चेक करा. तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केलेला आहात त्या योजनेसाठीची जी काही कागदपत्र आहेत ते लवकरात लवकर अपलोड करा. कागदपत्र अपलोड करताना लक्षात घ्या, शंभर के बी पर्यंतच कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि तेही J P G, J P E G आणि पी एन जी या स्वरूपामध्येच आपल्याला कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. पी डी एफ स्वरूपामध्ये कागदपत्र अपलोड करता येणार नाहीत. आता कागदपत्र अपलोड करण्याआधी सर्वप्रथम तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता हे जर तुम्हाला माहीत नसेल तर ते नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं हे देखील सांगतो. तर यासाठी ठिकाणी मी साईडला माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला A H dot Maha B M S dot com या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला उजव्या साईडला तीन रेषा दिसत आहेत पहा, या तीन रेषांवरती क्लिक करायचं आहे. या रेषांवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही पर्याय ओपन झालेले दिसतील. यामध्ये आपल्याला केलेले अर्ज हा पर्याय दिसतोय पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला सर्वप्रथम आधार कार्ड क्रमांक लिहा या बॉक्समध्ये आपल्याला आपला आधार कार्ड नंबर जो आहे तो क्रमांक जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करताना जो पासवर्ड क्रिएट केलेला होता तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे ते तुम्हाला सविस्तर त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जर पासवर्ड विसरला असाल तर पासवर्ड विसरलात या पर्यायावरती क्लिक करा, पुढील प्रोसिजर पूर्ण करून त्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे, त्या योजनेसाठी कोणती कागदपत्र अपलोड करायचे आहेत हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्यासाठी परत आपल्याला तीन रेषांवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता दोन नंबरचा पर्याय आपल्याला दिलेला आहे योजनांचा तपशील. या योजनांच्या तपशील पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि खाली आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशींचे वाटप करणे, त्याचबरोबर जिल्हास्तरीय योजना असेल शेळी मेंढी गट वाटप करणे, त्याचबरोबर कुक्कुटपालन या संदर्भातील सर्व yojananchi mahiti या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्या योजनेच्या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. उदाहरणादाखल मी आता या ठिकाणी दाखवतोय पहा, जिल्हास्तरीय दुधाळ गाई म्हशी वाटप करणे यासाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल तर त्यासाठी त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता खाली आपल्याला दिलेला आहे हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर योजनेसंदर्भातील माहिती सविस्तर पाहिल्यानंतर खाली आपल्याला दिलेला आहे अर्जासोबत जोडावयाची कागदपत्र, ते या ठिकाणी सविस्तर दिलेला आहे. पहा कोणकोणती कागदपत्र आपल्याला जोडावी लागणार आहेत आणि त्यामधील स्टार लाल कलरमध्ये जे दिलेले आहेत ती कागदपत्र आपल्याला अपलोड करणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे, तरच आपला अर्ज जो आहे तो मान्य होणार आहे आणि तरच तुमचं पुढील पात्र यादीमध्ये नाव येणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल आणि तुम्हाला जर एस एम एस आलेला असेल कागदपत्र अपलोड करण्यासाठी तर लवकरात लवकर कागदपत्र अपलोड करा. तुम्हाला स्वतःला जर कागदपत्र अपलोड करणं जमत नसेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही जे काही योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्या योजनेसाठीची जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती लवकरात लवकर अपलोड करा, म्हणजे तुम्ही पुढील पात्र यादीमध्ये लवकरात लवकर याल. तर मित्र हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपली इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.